नमस्कार मित्रांनो, Education and Technology YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, शिक्षक भरती प्रक्रिया सरकार स्तरावर अडकली. 19 फेब्रुवारी 2019ची ही बातमी आहे लोकसत्ता वर्तमानपत्रातील. काल सोमवार मित्रांनो, राज्यातील बहुचर्चित शिक्षक भरती प्रक्रिया आचारसंहितेपूर्वी करणार असल्याचं शिक्षणमंत्री तावडे साहेब यांनी वारंवार सांगितलेलं आहे. मित्रांनो, मात्र या ठिकाणी बघा, शिक्षक भरती प्रक्रियेमध्ये SEBC प्रवर्गासाठी 16% जागा उपलब्ध होईपर्यंत भरती प्रक्रिया स्थगित करण्यात यावी अशी मागणीसाठी SEBC प्रवर्गातील उमेदवारांनी शिक्षण आयुक्त कार्यालयात सोमवारी ठिय्या आंदोलन केलं. राज्यभरातून आलेल्या उमेदवारांनी ठोक मोर्चाच्या माध्यमातून शिक्षण आयुक्त विशाल सोळंकी यांना निवेदन दिलं. या संदर्भात सोळंकी यांनी शिक्षण विभागाच्या, मित्रांनो महत्त्वाचं या ठिकाणी बघा, सोळंकी साहेब यांनी काय या ठिकाणी कार्यवाही केली. या संदर्भात सोळंकी साहेब यांनी शिक्षण विभागाच्या अप्पर मुख्य सचिव यांना पत्र पाठवून शासन स्तरावरून निर्णय घेण्याबाबत सुचवलेलं आहे. मित्रांनो, एकंदरीत या ठिकाणी शिक्षक भरती प्रक्रिया पार पाडताना या ठिकाणी अडचणींना सामोरं जावं लागत आहे. मात्र 16% आरक्षण या ठिकाणी खुल्या प्रवर्गातील जागा कमी असल्यामुळे उमेदवारांना त्याचा लाभ घेता येत नाही आहे. मित्रांनो, SEBC प्रवर्गातील त्यासाठी त्या उमेदवारांचा मित्रांनो आक्रोश आहे, असंतोष आहे. त्यासाठी मित्रांनो काल मोर्चा आयोजित केला होता शिक्षण आयुक्त कार्यालयासमोर सोमवारी. विशाल सोळंकी साहेब काय म्हणतात बघा मित्रांनो, महत्त्वाचं या ठिकाणी त्यांचं स्टेटमेंट आहे. शिक्षक भरती प्रक्रियेच्या बहुतांश काम होत आलेले आहे, त्यामुळे फेब्रुवारीच्या अखेरपर्यंत जाहिरात प्रसिद्ध करण्याचा प्रयत्न आहे. मित्रांनो, या ठिकाणी फेब्रुवारी अखेरपर्यंत आपल्याला शिक्षक भरतीबाबत जाहिरात ही पवित्र पोर्टलवर पाहायला मिळेल. मित्रांनो, आत्ता या ठिकाणी पाठीमागे अधिकाऱ्यांनी सांगितलं होतं की 20 ते 22 फेब्रुवारीच्या दरम्यान आपल्याला जाहिरात पवित्र पोर्टलवर पाहायला मिळेल. आता या ठिकाणी मित्रांनो पुन्हा एकदा 10% आरक्षणाचा लाभ या भरती प्रक्रियेमध्ये द्यायचा असल्याने थोडासा रोस्टर अपडेट करण्यासाठी विलंब लागत आहे तपासून घेण्यासाठी. त्यामुळे फेब्रुवारी अखेरपर्यंत शेवटच्या आठवड्यापर्यंत आपल्याला ही जाहिरात पवित्र पोर्टलवर पाहायला मिळेल. आता एकंदरीत अशा वातावरण आपल्याला दिसून येतं. मित्रांनो, भरती प्रक्रिया लांबवली जाणं ही सर्वांसाठी या ठिकाणी खरोखर दुःखद आणि निराशाजनक अशी प्रक्रिया आहे किंवा बातमी आहे मित्रांनो. परंतु आपल्याला या ठिकाणी सर्वांना सामावून घेण्यासाठी, कारण प्रशासन आणि त्याचबरोबर शासनाला मतदानाचा या ठिकाणी विचार करता त्यांना सगळ्या गोष्टींना या ठिकाणी सामोरं जायचं आहे. त्यामुळे सगळ्या संवर्गातील उमेदवारांना या ठिकाणी संधी मिळावी, त्यामुळे ही सगळी प्रक्रिया मित्रांनो या ठिकाणी लांबणीवर पडत आहे. मित्रांनो, ही बातमी महत्त्वाची वाटली शिक्षक भरती प्रक्रियेसंदर्भात म्हणून त्याची व्हिडिओ बनवली.